मित्रांनो, सम्राट अशोकांबद्दल असं म्हटलं जातं की त्यांच्या साम्राज्याचा विस्तार एवढा प्रचंड होता की जवळपास संपूर्ण भारतीय उपखंड एकाच साम्राज्याखाली आला होता. भारताच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासावर छाप उमटवणाऱ्या सम्राट अशोकांचा कार्यकाळ चाळीस वर्षांचा होता. तामिळनाडू आणि केरळ ही दक्षिणेतील दोन राज्य सोडली तर आजचा संपूर्ण भारत, पूर्ण पाकिस्तान, अफगाणिस्तानचा पूर्वेकडील काही भाग सम्राट अशोकांच्या आधिपत्याखाली होता. इतकंच नाही तर बौद्ध धर्माला वैश्विक धर्माच्या पातळीवर पोहोचवण्यात देखील अशोक यांना यश आलं होतं. चार्ल्स ॲलन यांनी Ashoka the search of India's lost emperor हे पुस्तक लिहिलं आहे आणि या पुस्तकात चार्ल्स लिहितात की अशोक यांना खऱ्या अर्थानं भारताचे संस्थापक किंवा पितामह म्हटलं जाऊ शकतं. अशोकाच्याच काळात पहिल्यांदा भारताची एक राष्ट्र म्हणून उभारणी झाली होती. सम्राट अशोक इसवी सन पूर्व तीनशे चार ते इसवी सन पूर्व दोनशे बत्तीस या काळामध्ये मौर्य साम्राज्याचे एक महान शासक होते. अशोकाचा जन्म पाटलीपुत्र येथे म्हणजेच सध्याची बिहारची राजधानी असलेल्या पाटणा येथे झाला होता. त्यांचे वडील बिंदुसार आणि आईचे धर्मा नाव होते. कल्याणकारी राज्याची स्थापना करणारा जगाच्या इतिहासातील पहिला राजाच म्हणजे अशोक सम्राट होय. नमस्कार, मी अमर जगताप तुमचे पुन्हा स्वागत करतो Marathi Gyaan चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये सम्राट अशोक यांच्याबद्दल जाणून घेऊया की सर्वात क्रूर असणाऱ्या आणि आपल्या नव्याण्णव सावत्र भावांना मारून स्वतःला सम्राट घोषित करणाऱ्या सम्राट अशोकने बौद्ध धर्माचा स्वीकार कसा केला आणि पूर्ण भारत बौद्धमय कसा केला आणि कशा प्रकारे त्याने बौद्ध धर्माची शिकवण लोकांना दिली. मित्रांनो, आपण इथे एक गोष्ट नमूद केली पाहिजे की मुस्लिम शासका अगोदर भारतामध्ये अगोदर असे अनेक हिंदू यांचे राज्य होते. अनेक जण सम्राट अशोक यांच्याकडे अनेक अंगाने पाहतात. एक विजेता ज्याने युद्धाचे भयंकर परिणाम पाहून विजयाच्या आक्रमक वृत्तीचा त्याग केला, जणू त्याचं व्यक्तिमत्व नंतर संतांसारखं झालं होतं. सम्राट अशोकाची कहाणी त्याचे आजोबा चंद्रगुप्त मौर्य आणि चंद्रगुप्त यांचा मगधचा सम्राट बनवणाऱ्या चाणक्यापासून सुरू होते. अशोक हे मौर्य साम्राज्याचे संस्थापक असलेल्या चंद्रगुप्त मौर्यांचे नातू होते. इसवी सन पूर्व तीनशे बत्तीस मध्ये अलेक्झांडरच्याच म्हणजेच सिकंदराच्या मृत्यूनंतर एक ते दोन वर्षाच्या आतच सिंधू नदीच्या पूर्वेकडील भागातून ग्रीकचं राज्य संपुष्टात येऊ लागलं होतं. त्यानंतर चाणक्यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रगुप्त मौर्यांनी उत्तर भारतावरती एक छत्री अंमल प्रस्थापित केले. चंद्रगुप्त मौर्यांचा कार्यकाळ चोवीस वर्षांचा होता. चंद्रगुप्त मौर्यानंतर बिंदुसार हे मगधचे सम्राट बनले. बिंदुसारचा मुलगा सुसीमा त्यांच्या साम्राज्याचा वारसदार होता. बिंदुसारानंतर तोच मगधचा राजा होईल असं मानलं जात होतं. बिंदुसाराच्या वारसदारांमध्ये अशोकचा क्रमांक खूप मागे होता. अशोकाची शरीरयष्टी प्रभावी नव्हती आणि त्यांची उंची खूप कमी होती. त्यांना त्वचा रोगही होता, त्यामुळे ते कुरूप दिसायचे. कदाचित याचमुळे बिंदुसार त्यांच्यावरती नाराज असायचे आणि त्यांना चिडचिड करायचे. वारसदारांच्या यादीतून त्यांनी अशोकाचं नाव काढून टाकलं होतं. या कारणामुळे पाटलीपुत्र म्हणजेच सध्याची बिहारची राजधानी असलेले पाटणा या राजधानीच्या शहरापासून दूर असलेल्या तक्षशिलेमध्ये जेव्हा बंड झाले तेव्हा राजा बिंदुसार यांनी बंड मोडून काढण्यासाठी अशोक सम्राट यांना पाठवलं. तक्षशिला हे शहर सध्या पाकिस्तानमध्ये आहे. त्यानंतर अशोक यांना मध्य भारतात उज्जैनमध्ये सम्राटांचे राजप्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यावेळी अशोक विदिशा या मध्य प्रदेशातील शहरामध्ये एक स्थानिक व्यापारी महादेवी साक्या कुमारी या सुंदर मुलीच्या प्रेमात पडले आणि त्यांनी तिच्याशी लग्न केले. लग्नानंतर अशोक यांना दोन मुलं झाली, महिंद्रा आणि संघमित्रा हे त्यांची नावं होती. याच दोन मुलांना पुढे अशोक यांनी बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी श्रीलंकेत पाठवलं होतं. अशोक मौर्य साम्राज्याचा सम्राट झाल्यानंतर महादेवीनं पाटलीपुत्राला जाण्याऐवजी विदेशामध्येच राहणे पसंत केले. महादेवी बौद्ध होत्या असं त्यावेळी म्हटलं जात होतं. त्या काळी विदिशा म्हणजेच बौद्ध धर्माचं एक केंद्र होतं. अशोक यांचा मोठा भाऊ सुसीमा यांची बिंदुसार वारसदार म्हणून निवड केली होती. मात्र इसवी सन पूर्व दोनशे चौऱ्याहत्तर मध्ये मौर्य साम्राज्यात आणखी एक बंड झालं. ते बंड मोडून काढण्यासाठी राजा बिंदुसारने सुसीमाला पाठवण्यात आलं. पण आधीपेक्षा हे बंड अधिक गंभीर स्वरूपाचं होतं. त्यामुळे युवराज सुसीमाला तक्षशिलेत बराच काळ थांबावं लागलं. याच दरम्यान राजा बिंदुसार फारच आजारी पडले होते. त्यांनी सुसीमाला परत येण्याचा आणि त्या जागी अशोक यांना तक्षशिलेला जाण्याचा आदेश दिला. राधागुप्त हा बिंदुसारचा एक मंत्री अशोक यांचा फारच मोठा समर्थक होता. राधागुप्तानं हस्तक्षेप करत बिंदुसारांनी दिलेला आदेश थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी अशोकानं आजारी पडल्याचं नाटक केलं. त्याचबरोबर त्यानं वडिलांना त्याला तात्पुरता राजा घोषित करावा अशी मागणीही केली. हे ऐकताच बिंदुसार यांना धक्का बसला आणि अपस्माराचा झटका म्हणजेच त्यांना फिट आली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. सुसीमा जेव्हा पाटलीपुत्रमध्ये परत आले तेव्हा त्यांना वडिलांच्या पश्चात अशोकनं पाटलीपुत्र वर्चस्व मिळवलं हे समजलं. यानंतर मौर्य साम्राज्यावरती वर्चस्व मिळवण्यासाठी अशोक, त्याचाच मोठा भाऊ सुसीमा आणि त्याचे इतर नव्याण्णव सावत्र भाऊ यांच्यामध्ये मोठा संघर्ष झाला. हा संघर्ष चार वर्षे चालला आणि याच संघर्षामध्ये अशोकचा मोठा भाऊ सुसीमा मारला गेला. याच संघर्षात अशोकांनी इतर नव्याण्णव सावत्र भावांची हत्या केली असं बोललं जातं. त्यानंतर त्यांनी स्वतःला मगधचा म्हणजेच मौर्य साम्राज्याचा राजा घोषित केलं. राज्याभिषेकाचा आनंद साजरे करताना अशोकांनी आणखी एका राजकुमारीशी विवाह केला. अशोकांच्या जनानखान्यात अनेक महिला होत्या, मात्र त्यातील अनेकांना अशोक आवडत नसे. अशोकांनी त्या महिलांना जिवंत जाळलं होतं असं देखील म्हटलं जातं. त्यामुळेच अशोकाला खंडाशोका देखील म्हटलं जायचं. इसवी सन पूर्व दोनशे पासष्ट मध्ये अशोक यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. अर्थात स्वतः अशोकांनीच मान्य केलं होतं की सुरुवातीच्या दीड वर्षात त्यांनी बौद्ध धर्म फार गांभीर्याने घेतला नव्हता. अशोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केल्यानंतर दोन वर्षाच्या आतच त्यांची मुलं महिंद्रा आणि संघमित्रा हे दोघेही बौद्ध भिक्षुक आणि साध्वी झाले होते. असं मानलं जातं की इंग्रजांआधी भारताच्या सर्वात मोठ्या भूभागावर राज्य करणारा राजा म्हणजे सम्राट अशोक होते. इसवी सन पूर्व तीनशे बासष्ट मध्ये अशोकांनी कलिंग विरुद्ध युद्ध केलं.
कलिंग हे सध्याचे ओडिसा, छत्तीसगड, झारखंड, बंगाल आणि मध्य प्रदेश या प्रदेशावरती पसरलेले एक राज्य होते. या युद्धात प्रचंड नरसंहार झाला होता. या युद्धात जवळपास एक लाख लोक मारले गेले. इतकंच नाही तर या युद्धामुळे निर्माण झालेल्या संकटामुळेही जवळपास तेवढेच लोक मेले होते. या युद्धानंतर दीड लाखांपेक्षा अधिक लोकांना कैद करण्यात आलं होतं किंवा तिथून हकलण्यात आलं होतं. जे मारले गेले त्यातील बहुतांश लोक सामान्य नागरिक होते. त्यावेळी कलिंगची लोकसंख्या नऊ लाख पंच्याहत्तर हजार होती. समजा कलिंगची लोकसंख्या दहा लाख होती तर असं मानलं जातं तरी मरणाऱ्यांची संख्या एकूण लोकसंख्येच्या वीस टक्के होती. शिवाय त्यात कैद्यांची संख्या जोडली तर एकूण लोकसंख्येच्या पस्तीस टक्के लोकांवर या युद्धाचा परिणाम झाला होता. कलिंगच्या युद्धातील विजयामुळे अशोकच्या साम्राज्याचा विस्तार बंगालच्या खाडीपर्यंत झाला होता. पुढची सदतीस वर्षे हा प्रदेश अशोकच्याच अधिपत्याखाली होता. मात्र हे युद्ध इतकं रक्तरंजित होतं की या युद्धामुळे अशोकावर प्रचंड परिणाम झाला. त्याचं अंतर्मन ढवळून निघालं आणि विवेकबुद्धी जागी झाली. त्याने सार्वजनिकरित्या या युद्धाबाबत दुःख व्यक्त केलं. या युद्धानंतर अशोकच्या जीवनात फार मोठा बदल झाला. या युद्धानंतर अशोकनं भारतात नवीनच असलेल्या बौद्ध धर्माच्या विचारांचा अंगीकार केला. कलिंगच्या युद्धामुळे नावाला बौद्ध असलेले सम्राट अशोक पूर्णपणे बौद्ध धर्माचे अनुयायी बनले. त्यानंतर सम्राट अशोक यांनी आपल्या साम्राज्याची जडणघडण गौतम बुद्धांच्या शिकवणीनुसार असलेल्या नैतिक मूल्यांच्या आधारे केली. चांगल्या शासकाप्रमाणे अशोक जनतेसाठी उपलब्ध झाले, रयतेचा विचार करू लागले. मात्र अशोकांनी मांडलेली मतं फक्त काही मोजक्याच लोकांपर्यंत पोहोचू शकत होती. अशोक यांची इच्छा होती की त्यांचे विचार सर्व जगापर्यंत पोहोचले पाहिजे. त्यासाठी त्यांनी लेखनाद्वारे विचार पोहोचवण्यासाठी पावलं उचलली. यासाठीच अशोकांनी अनेक शिलालेख लिहून घेतले. अशोक यांनी त्यांचे संदेश प्राकृत भाषेत लिहिले. त्या काळी पूर्ण मौर्य साम्राज्यात प्राकृत भाषा बोलली जायची. जिथे जिथे शाळा असतील किंवा दगडी स्तंभ असतील तिथे त्यांचे शब्द कोरण्यात यावेत, जेणेकरून ते दीर्घकाळ टिकतील. जोपर्यंत माझे वंशज राज्य करतील किंवा जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आकाशात तळपत राहतील तोपर्यंत लोकांपर्यंत हे शब्द पोहोचले पाहिजेत आणि त्यांना वाचता आले पाहिजेत, असं अशोक सम्राट यांचं मत होतं. अशोकांचे बहुतांश शिलालेख प्राकृत भाषेत असून ते ब्राह्मी लिपीत कोरण्यात आले आहेत, तर काही शिलालेख ग्रीक आणि अरमाइकी लिपीमध्ये देखील कोरण्यात आले आहेत. अशोक यांना वाटत होतं की सर्वांनी मिळून मिसळून राहिलं पाहिजे, एकमेकांच्या मतांचा, विचारांचा आदर केला पाहिजे, सहजीवनाच्या भावनेनं राहण्यास शिकलं पाहिजे, इतरांच्या संप्रदायाचा आदर केला पाहिजे, कारण इतरांच्या संप्रदायाचा आदर करूनच तुम्हाला स्वतःच्या संप्रदायाचा आदर करता येईल. अशोकांच्या मृत्यूनंतर विशाल आणि शक्तिशाली मौर्य साम्राज्य उतरणीला लागलं. अखेरच्या काळात मौर्य साम्राज्याची धार्मिक आस्था शिखरावरती पोहोचली होती.
धार्मिक समर्पण एवढ्या मोठ्या प्रमाणावरती होतं की त्यांनी सर्व खजिनाच त्यासाठी रिकामा केला होता. सम्राट अशोक जेव्हा आजारी आणि मृत्यूशय्येवरती होते तेव्हा त्यांनाच माहीत होतं की आता त्यांचं जीवन कार्य संपलं आहे. या आजारातून आपण काही बरे होणार नाही. आपले सर्व मौल्यवान रत्न, दागिने चांगल्या कामासाठी दान केले आणि शेवटी इसवी सन पूर्व दोनशे बत्तीस मध्ये सम्राट अशोकांचं निधन झालं. मौर्य वंशाची राजवट एकूण एकशे सदोतीस वर्ष होती. मौर्य साम्राज्याची सुरुवात चंद्रगुप्त मौर्याच्या विजयानंतर झाली होती. त्यानंतर चंद्रगुप्ताचा नातू सम्राट अशोकाच्या काळात मौर्य साम्राज्य शिखरावर पोहोचलं होतं. त्याला प्रचंड वैभव प्राप्त झालं होतं. मात्र सम्राट अशोकच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्याची घसरण वेगाने झाली. अशोक यांचा मुलगा आणि नातू आपल्या आजोबा आणि पणजोबा इतक्या क्षमतेचे आणि इतके कर्तबगार नव्हते. त्यांची राजवट देखील काही कमी काळ होती. त्यानंतरच्या काळात अशोकाच्या अनेक वारसांमध्ये मौर्य साम्राज्य विखुरलं गेलं आणि साम्राज्याचे अनेक तुकडे झाले. अशोकांच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्य लयाला जाऊ लागलं. अखेर सम्राट अशोकांना भारतीय लोक एक प्रकारे विसरूनच गेले होते. हळूहळू प्राकृत भाषा आणि ब्राह्मी लिपी मागे पडत गेली आणि त्याचा वापरही बंद झाला. शिलालेखांवरती लिहिलेले अशोकांचे संदेश लोकांना वाचता येईना झाले. पण मग नीतीचा खेळ असा होता की भारताच्या या वैभवशाली आणि विसरल्या गेलेल्या इतिहासाचा शोध एकोणीसाव्या शतकात लागला. विशेष म्हणजे हा शोध लावला भारताला गुलाम बनवणाऱ्या इंग्रजांनीच. सम्राट अशोक आणि त्यांच्या इतिहासाचा शोध विलियम जोन्स आणि जेम्स प्रिन्सेप या दोन ब्रिटिश इतिहासकारांनी लावला. त्यांनी विसरल्या गेलेल्या ब्राह्मी लिपीचा शोध लावला आणि ती लोकांना उलगडून दाखवली. त्यामुळे सम्राट अशोकांच्या शिलालेखांचं वाचन करणं शक्य झालं. भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या फक्त एक महिना आधीच म्हणजे जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये राज्यघटना सभेत बोलताना जवाहरलाल नेहरू यांनी एक प्रस्ताव सादर केला होता. भारताच्या राष्ट्रीय झेंड्याची रचना कशी असावी यासाठी तो प्रस्ताव होता. यात अशोक चक्राला भारताच्या तिरंग्याच्या मध्यभागी स्थान देण्यात आलं. अशोकांचे चार सिंह फक्त भारताच्या पोस्ट ऑफिस तिकिटांवरतीच नाहीत तर ते भारताचं राष्ट्रीय चिन्हही आहे. तर असा आहे मित्रांनो सम्राट अशोकाचा इतिहास, ज्यांनी पहिल्यांदा भारताला शांततेचा आणि अहिंसेचा सल्ला दिला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.